निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासंदर्भामध्ये हेतू पुरस्सर भेदभावपूर्ण निर्णय घेऊन अजित पवार गटाकडे पक्षाचे नाव व चिन्ह देण्याचा निर्णय घेतला आहे. या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीनं आज शहरातील महात्मा गांधी पुतळा येथे निषेधात्मक आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी काळी फिती लावून निषेध व्यक्त केला आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या प्रतिमेला चपलांचा मार देत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीनं जोरदार निषेधही व्यक्त करण्यात आला आहे. निवडणूक आयोगानं दिलेला निर्णय अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे. आयोग ही भाजपाच्या हातातली कठपुतली बनलेली आहे. निकालामागे निवडणूक आयोग, मोदी, शाह यांचे षडयंत्र व मिलीभगत दिसून येत आहे. महाराष्ट्रातील तमाम सर्वसामान्य जनतेला माहीत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना कोणी केली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक कोण आहे. हे एवढे सत्य असताना सुद्धा मोदी, शाह यांच्या दडपशाहीमध्ये व हुकुमशाहीमध्ये निवडणूक आयोगानं अतिशय चुकीचा निर्णय घेतलेला आहे. भाजपाच्या युती शासनाच्या काळामध्ये लोकशाहीची हत्या करण्याचा हा प्रयत्न झाला आहे, तर विरोधी पक्षांना संपवण्याचा डाव रचण्यात येत आहे, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटानं केला आहे.
निवडणूक आयोगाने जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संदर्भामध्ये निर्णय दिला, याचा धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही आंदोलन करून निषेध व्यक्त केला आहे. निवडणूक आयोग आज हे भाजपच्या हातातली कठपुतली बनलेली आहे. मोदी, शाह, फडणवीस आणि अजित पवार यांच्या मिलीभगत आणि षडयंत्राने आज महाराष्ट्रातील मराठी माणसाचा पक्ष चोरण्याचं काम करण्यात आलेलं आहे. याचा धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करतो. महाराष्ट्रातील तमाम सर्वसामान्य जनतेला माहीत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा संस्थापक कोण आहे, एवढं माहीत असून सुद्धा या ठिकाणी निवडणूक आयोगाने भाजपच्या हुकुमशाही आणि दबावाखाली हा निर्णय घेतलेला आहे. याचा आम्ही निषेध व्यक्त करतो. महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांसाठी शरद पवार साहेब हाच पक्ष आहे आणि शरद पवार साहेब हेच आमचं चिन्ह आहे, हे सुद्धा निवडणूक आयोगाने लक्षात घ्यावं.
निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटानं गांधी पुतळ्यासमोर निषेधात्मक आंदोलन केलं आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी मोदी, शाह, फडणवीस, अजित पवार यांच्या प्रतिमेला चपल्या मारून निषेध व्यक्त केला आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यात प्रत्येक पायरीवर संघर्ष होता. खुद बाबासाहेबांच्या शब्दात सांगायचे तर त्यांच्यासोबत दुःख सहन करायला कोणी तयार असेल तर त्या रमाबाई आंबेडकर होत्या. 7 फेब्रुवारी हा रमाबाई आंबेडकर यांचा जन्मदिवस होय. मृत्यूसत्र, दुःख, त्याग, समजूतदारपणा, कारुण्य, उदंड मानवता व प्रेरणास्थान म्हणजे रमाई होत्या. आज 7 फेब्रुवारी त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंती देशभरात विविध उपक्रम राबवून साजरी केली जात आहे. धुळ्यातही संस्था, संघटना व पक्ष तसेच आंबेडकरी जनसमुदायाच्या वतीनं जयंती साजरी केली जात आहे. त्या अनुषंगानं धुळ्यातील प्रज्ञावंत शिरवंत करुणामयी महिला विकास मंडळाच्या वतीनं त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. माता रमाई भीमराव आंबेडकर या डॉक्टर बाबासाहेबांच्या पत्नी होत्या. मात्र रमाईची खंबीर साथ आणि सहकार्य लाभल्यामुळे उपेक्षितांच्या जीवनोत्थानासाठी त्यांनी हाती घेतलेल्या कार्याला विस्तारांच्या दिशा मिळाल्या आहेत. रमाईनी बाबासाहेबांच्या समाजकार्यात त्यांना समर्थपणे साथ दिली. आज त्यांच्या जयंतीनिमित्त प्रज्ञावंत श्रीवंत करुणामय महिला विकास मंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापक भाग्यश्री बैसाने यांच्या अध्यक्षतेखाली जयंती साजरी करण्यात आली आहे. तर या जयंतीनिमित्त विविध उपक्रमही राबवण्यात आले आहेत. तसेच माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त गरजू महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले आहे. तसेच सांस्कृतिक कार्यक्रम यासह 200 किलो वजनाचा केक कापून माता रमाई यांची जयंती साजरी करण्यात आली आहे.
मी ॲडव्होकेट ज्योत्स्ना जाधव. आपल्या कृषीनगरमध्ये हा पहिल्यांदा आयोजित केलेला कार्यक्रम हा खूप सुंदर करण्यात आलेला आहे. या महिला भगिनींनी आज कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमामध्ये महिलांना साडी वाटप केलं, 25 महिलांना साडी वाटप, त्यानंतर मुलांचा डान्स ठेवला, त्यांची प्रतियोगिता ठेवली, त्यानंतर मोठे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचं भाषण ठेवलं, काही आपले मुलांचे डान्स त्यांना पारितोषिके दिले. त्यानंतर आज केक कापण्याचाही कार्यक्रम केला. हा पहिलाच वर्षाचा पहिलाच कार्यक्रम. 106वी आपली रमाईची जयंती पुण्यतिथी आज जयंती साजरी केली आणि त्याबद्दल हा सुंदर छोटेखानी कार्यक्रम यांनी सादर केल्यामुळे आम्हाला सगळ्यांना आनंद झाला आहे आणि त्याबद्दल आम्हाला बोलवलं त्याबद्दलही धन्यवाद. जय हिंद.
मी प्राध्यापिका भाग्यश्री अशोक बैसाने, राहणार कृषीनगर, संगमा चौक, धुळे. आज रमाई मातांची 126वी जयंती, त्या निमित्ताने आम्ही कृषीनगर येथे छोटेखानी कार्यक्रम सादर केलेला आहे सर्व महिलांनी मिळून. आणि कार्यक्रमाची रूपरेषा या प्रकारे आहे. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार झाला, त्याचप्रमाणे जे प्रमुख अतिथी होते त्या सर्वांची भाषणं झाली. त्यानंतर रमाई जयंती असल्यामुळे आम्ही 2 किलोचा केक मागवला महिलांनी मिळून आणि तो केक देखील कापला. त्याचप्रमाणे लहान मुलांचे, ज्या लहान मुली आहेत त्यांनी रमाई गाण्यावर डान्स देखील बसविलेला आहे आणि अशा पद्धतीने आम्ही आजचा कार्यक्रम ठेवलेला आहे. याचप्रमाणे मला ह्या कार्यक्रमाला मदत म्हणून वर्षा गांगुर्डे, त्यानंतर रजनी खैरनार, चंद्रकला सूर्यवंशी, संघमित्रा बैसाने, ॲडव्होकेट धनश्री बैसाने, त्यानंतर श्वेता जाधव, ज्योत्स्ना जाधव, सीमाताई आखाडे आणि आमच्या वहिनी कल्पना जाधव या सर्वांची मला खूप मदत झाली. त्याबद्दल रमाई जयंतीची जो कार्यक्रम आहे तो मी पहिलाच कार्यक्रमाचं आयोजन इथं केलेलं आहे, पहिलंच वर्ष आहे. त्यानिमित्ताने मी 25 महिलांना साड्या देखील वाटप केलेलं आहे आणि त्याप्रमाणे खीरदान देखील मी केलेलं आहे.
सदर या कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्षा प्राध्यापक भाग्यश्री बैसाने, सचिव वर्षा गांगुर्डे, संघमित्रा बैसाने, रीना चव्हाण, मंगल बैसाने, चंद्रकला सूर्यवंशी, रजनी खैरनार, शारदा भामरे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्या पाठीमागे नेहमीच खंबीरपणे उभे राहणाऱ्या त्यागमूर्ती माता रमाई यांची 126वी जयंती निमित्त साक्री तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ग्रामीण रुग्णालयात माता रमाई यांच्या प्रतिमेस वैद्यकीय अधिकारी सोनवणे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिक अभिवादन करण्यात आलं आहे. दरम्यान रुग्णालयातील रुग्णांना वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी यांनी फळ व बिस्किट वाटप केलं आहे. त्यानंतर डॉक्टर आंबेडकर चौक येथील बाबासाहेबांच्या स्मारकास वंचित बहुजन आघाडीचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष आबासाहेब खैरनार, जिल्हा उपाध्यक्ष सीताराम वाघ, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत मोरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून सामुदायिक त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आलं आहे.
वंचित बहुजन आघाडी उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष आबासाहेब खैरनार. आज दिनांक 7 फेब्रुवारी रोजी त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांची जयंती आणि त्या निमित्ताने 126वी जयंती असून त्या मोठ्या उत्साहाने आम्ही साजरी करण्यात आली. या प्रसंगी वैद्यकीय रुग्णालयामध्ये आम्ही रमाबाईंचं प्रतिमा पूजन करून आणि त्या ठिकाणी रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी फळवाटप करण्यात आलं. शिवाय त्या ठिकाणचे जे वैद्यकीय अधिकारी होते डॉक्टर सोनवणे यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं आणि त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आम्ही सर्व जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत मोरे, जिल्हा उपाध्यक्ष त्या ठिकाणी सीताराम वाघ, जिल्हा आपलं
यावेळी जिल्हा प्रवक्ते राजेंद्र वाघ, जिल्हा कार्याध्यक्ष शरद वाघ, साक्री तालुका अध्यक्ष नितीन मोहिते, तालुका उपाध्यक्ष नानासाहेब वाघ, युवा अध्यक्ष दीपक वाघ, सचिव शशिकांत वाघ, शहराध्यक्ष पवन वाघ, ज्येष्ठ कार्यकर्ते RD Salve, DM Mohite, GN More, तसेच अनिल मगर, सुभाष चव्हाण, संजय थोरात, नामदेव पिपळे, भूषण चव्हाण, मुस्ताक पिंजारी, गौरव मोहिते, महिला अध्यक्ष लताबाई थोरात, रेखाबाई चव्हाण, नलुताई मोरे आदी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधव यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन सोनवणे, Maza Maharashtra News, साक्री.
नंदुरबार येथे फैज वेलफेअर ॲट संस्थेच्या वतीनं भव्य सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात 7 जोडपी विवाहबद्ध झाले आहेत. संस्थेचे अध्यक्ष मुफ्ती मोहम्मद अली फलाई व मौलाना कारी अहमद अली हे विशेष अतिथी म्हणून मंचावर यावेळी उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष मुफ्ती अली यांनी वधूवरांना जीवनावश्यक संसार उपयोगी वस्तू देखील भेट दिल्या आहेत. आपल्या अध्यक्षीय भाषणात त्यांनी प्रत्येक गरीब पालकांनी त्यांच्या मुलांचे लग्न सोप्या पद्धतीने करावे असे आवाहनही केलं आहे. या कार्यक्रमात परिश्रम घेतलेल्या तरुणांचं मनापासून त्यांनी आभारही व्यक्त केला आहे. कार्यक्रमाच्या शेवटी मुफ्ती मोहम्मद अली, मौलाना कारी अहमद अली, जुनेद ओरावाला, अरुणभाई जमियतचे अध्यक्ष मौलाना जकरिया आणि हाफिज अब्दुल्ला, नंदुरबार जिल्ह्याचे प्राथमिक शिक्षणाधिकारी पठाण युनुस, नगरसेवक चेतन वळवी, माजी नगरसेवक सुरेंद्र सिंग छिकारा, नगरसेवक परवेज सेठ, प्राचार्य पठाण फैयाज, मौलाना सिराज, मौलाना युसुफ, राजू इमानदार यांसह आदी यावेळी उपस्थित होते. तर सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुफ्ती शाहरुख यांनी पार पाडले व कार्यक्रम यशस्वीसाठी फलाई ग्रुप व त्यांचे मित्रमंडळ तसेच मौलाना हफीज गफ्फार मंसुरी, शेख युसुफ, अनवर धोबी, अन्नू मिस्त्री, मौलाना जावेद यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. प्रतिनिधी मिसबाह कोसर, Maza Maharashtra News, नंदुरबार.